नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो गुरसाळेच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये वाटेगावच्या बादलनं अप्रतिम पळून फायनलचा गुलाल घेतलाय. भाऊ नमस्कार, काय सांगाल, आज सुट्टी लागली सेमीला गाडी?
नमस्कार. सुट्टी गाडी लागली सीमेला, सगळ्यात मागं पळत होतो, पण पुढल्या दोनशे फुटात गाडी तीन ते चार छकड्यानं लागली, उभा राहून ड्रायव्हर.
बर बरोबर.
गाडी चांगली पळाली, एक नंबर गाडी पळाली.
आणि कशा पद्धतीने नियोजन झालेलं बादलचं, आज कोणासोबत पाहिलं?
नियोजन आज जय पराजय ग्रुप नाशिकवाल्यांचा तांडव तो होता आज आपल्या
बर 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 कशा पद्धतीने जोडी पाहिली आणि पळ कसं?
जोडी एक नंबर पळाली, कारण दोन्ही बैल दोन्ही साईडची, ते उजवीनं बाहेरनं आपला बैल डावीनं बाहेरनं, काही टेन्शन नाही आज.
बर, म्हणजे टेन्शनलेस सगळा कार्यक्रम झाला आणि परफेक्ट झाला एकदम.
टेन्शन नाही, कुठनं पण कुठनं पण गाडी होती. हो, परफेक्ट जा.
बर, आज पैलवानला नाही घेऊन आला, आज बादलला जाण्याचं पेडगावला दिसणार, म्हणजे साधारणतः गॅप दिलाय आता.
पहिलवानला नाही, पहिलवान डायरेक्ट आता पेडगावला दिसेल जरा. हो, गॅप दिलाय त्याला, डायरेक्ट पेडगावला दिसेल बैल.
बर बर कशा पद्धतीने नियोजन आज करण्यात आलंय लांबचा पायराच?
नियोजन दोन तीन मैदान आधीच झालं होतं, त्यांनी आपली एकदा मारली होती गाडी, तेव्हापासून नियोजन चाललं होतं त्यांचं करायचं.
बर बर
बैल पळतोय चांगला, त्यामुळे नियोजन झालं.
बर म्हणजे तुमची टाकाटाकीची लढत यापूर्वी झालेली.
हो, टाकाटाकीत लढत झाली होती आमची, तेव्हा डोक्यात तो बैल बसला होता की आपल्या बैलाला तो बैल जरा चालेल.
बर बर
हो,
तरी काय म्हणताय आता तयारी कशा पद्धतीने सुरू आहे आता सध्या?
तयारी आता पेडगावची चालली आहे, मोठी तयारी होईल.
हा, कसं बघताय पेडगावचं मैदान, दोन्ही बैल दिसणार आहेत का मग?
दोन्ही बैल दिसणार शंभर टक्के पेडगाव, शंभर टक्के दिसणार.
शंभर टक्के दिसणार आहेत. आणि पायरा वगैरे नियोजन झालं?
पायरा अजून तरी कुठल्याच बैलाच नाही झाला, पण चांगला पायरा होईल शंभर टक्के.
बर बर म्हणजे बैल आता गुलालात राह, आजचं मैदान किती महत्वाचं होतं, कारण गुलालात राहणं महत्वाचं आहे आज.
आजचं मैदान, कारण आज जर गुलालात राहिला बैल तर पेडगावला चांगली आपल्याला पैरे मिळणार होतं, त्यामुळे बैलांना आपल्याला नाराज नाही केलं, आज राहिला बैल फायनल.
पैरे मिळतील. हा बर, छोट्या कोण आहे?
बच्चा आहे.
बादशाह आहे.
हो,
अरे वा, आज काय मामा लय खुश झालाय. हा, नाव काय तुझं?
बोल की.
साई. आज बादलनं गुलाल घेतलाय, कसं वाटतंय? आनंद झालाय? हा, बर बर. मित्रांनो, मामा बाच्च्याची जोडी आणि नक्कीच आज चांगलं यश प्राप्त केलंय आणि भविष्यासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण आलेलो गुरसाळे मैदानामध्ये आणि चौथ्या सेमीमध्ये अप्रतिम जोडी पाहिली, माधव मुट्टीकरांचा शिकरा आणि सोबत पाहिला, सोबत कुठलं बैल होतं?
भवानी खांदवे लोहगावची.
भवानी. बर बर कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं? मला वाटतंय बरेच दिवस गुलाल नव्हता.
हो, अं, दोन महिन्या पाठीमागे जरा बैल जरा बॅक फुटला होता.
बर
बैल आजारपणात बैलाचं दोन महिने गेलं.
बर
त्याच्यानंतर आता परत बैल फ्रंटवर आणला.
जिथं सागर दादा तिथं नियोजन परफेक्ट असतंय. बैल कुणाकडे असतोय म्हणजे आता?
बैल मालकाच्या घरीच असतोय आणि सगळं नियोजन गणेश गुजले गणेश करतो.
बर बर बर
हां, म्हणजे चार दिवसापूर्वी आपण हे नियोजन केलं. तो पण बैल भवानी आपल्या नियोजनात पहिल्यांदा उतरला, माझ्याजवळ उतरला होता भवानी, संभाजीनगरचा बैल आहे तो प्रॉपर.
बर बर
त्याच्यानंतर आपण तो बैल विकत घेतला खांदवेंनी आणि चार दिवसापूर्वी त्यांना फोन करून सांगितलं की हे नियोजन करूया आपण, ते लगेच होय म्हणले आणि नियोजन झालं आपलं.
बर, कशा पद्धतीने सेमीला लढत कशी होती, अं, कशा पद्धतीने लढत झाली काय?
लढत म्हणजे गाड्या चांगल्या होत्या, टापोटॉप सगळ्या गाड्या चांगल्या होत्या.
हम्म
सेमी अप्रतिम बघण्यासारखा होता, त्यात काय वाद नाही.
बर.
गाडी आपली चौथ्या सेमीत पाच नंबर असा होती आणि गट ज्या वेळेला काढला गाडीने त्यावेळेला कुठेतरी म्हणजे वाटत होतं की शंभर टक्के गाडी आज राहील, शंभर टक्के, आणि गाडी राहिली आणि गाडी पण छोट्याने गट सेमी चांगली हाणली आणि गुलाल.
बर, छोट्या ड्रायव्हर होतं का?
हो, छोट्या बोराचा.
बर, सेमीला अप्रतिम ड्रायव्हिंग होतं त्याचं. मला वाटतंय गाडी पाठीमागं होती, निम्म्यानं पाठ निम्म्याच्या पाठीमागं होती जरा निम्म्यापर्यंत.
हो, कारण गाडी दोन टा दोन टांगाने गाडी पाठीमागे पळत होती. हो हो हो, त्याच्यात छोट्याचा पण मोठा सिंहाचा वाटा म्हणलं तर चालेल.
बरं मित्रांनो, हा होता मा माधव मुट्टीकरांचा शिकरा आणि सोबत पाहला भवानी. धन्यवाद. गाव पुण्याचा भवानी सुद्धा फायनलसाठी पात्र आहे आणि माधव मुट्टीकरांचा शिकरा आणि भवानी आज पाहिला. मित्रांनो, अजून एक नंदी फायनलसाठी पात्र आहे, नाव आहे त्याचं नाशिकरांचा तांडव. भाऊ नमस्कार, कुठला बैल आहे एक्झॅक्टली, कसं काय?
नमस्कार. नाशिकचा बैल आहे, नडशीद आमच्या पशी आहे.
नाशिकचा बैल. बरं, आज कुणासोबत पाहिला?
अंबरनाथचा बादल.
अंबरनाथचा बादल. एक सेमीला म्हणजे छकड्यान गाडी लागली म्हणावं लागेल. कशा पद्धतीने सेमीला स्पीड बाहेर लागलं गाडीला, कशा पद्धतीने गाडी पाहिली?
हो, बोला. चांगली पाहिजे.
चांगली पाहिली गाडी. आणि नियोजन कशा करण्यात आलेलं, कारण मला वाटते बादल पण टॉपचाच बैल आहे. तांडव संदर्भात काय सांगाल मग? कारण मला भाऊ म्हटले की यापूर्वी काटाकीर लढत दोघांच्यात झालेली आणि त्यामध्ये तांडव विजय झालेला.
बरोबर.
कशा तेव्हाच पायरा जुळून आलेला का कसं काय?
नाही नाही, पायरा असं काल जुळून आला, काल जुळून.
बर बर
गाडी त्या बैलावर आपल्याला दिवसा पूर्ण इच्छा होती हाणायची. आमचा बलमादावर पळत होता तेव्हापासून आमच्या त्या बैलाची इच्छा होती हाणायची.
बर,
योगायोग जुळून आला आणि ह्या बैलाची गाडी आणली आम्ही.
कोणत्या खांदी पोहतो हा?
हा बैल तसा दोन्ही खांदी पोहतो, बिनजोडला डाव्या खांदी पोहतो.
बर बर
तीन फेऱ्याला
तीन फेऱ्यात फक्त आता चालूला पण फक्त उजवीने चालवलं.
बर बर बर. कशा पद्धतीने बघताय भवितव्य? आता सध्या मोठी मैदान येत आहेत, पेडगावचं मैदान आहे, कसं नियोजन असणार आहे काय?
बैलाला शंभर टक्के दिसेल.
हीच गाडी दिसेल का परत पळताना?
शंभर टक्के हेच,
फक्त बैलाला बैल लागला पाहिजे.
बर
आपल्या बैलाला बैल लागला तर गाडी गाडीच रोज असा अंतर बघायला मिळणार.
बर, कोणत्या खांदी पोहतो हा?
बैल उजवा खांदा आता तीन फेऱ्यात चालूला पण आणलाय, पण तसा बैल दोन्ही खांदे पोहतो फुल बबलीला. म्हणजे
बर, मालकांचं नाव सांगा एकदा.
बैलाचं मूळ मालक जयपराजय ग्रुपचं प्रशांत सर मोगल त्यांचा हा बैल आहे.
बर बर
नडशीत आपल्यापाशी बैल असतो सांभाळायला. त्यांचे भरपूर बैल आहेत. आज गुरु पण आला आपल्या इकडे, चोराडमध्येच गुरु आहे.
बर बर,
तसा हा आपल्यापाशी तांडव एक दोन महिने झाला आजवर आलाय.
म्हणजे गुरु पण आपल्याला पेडगावला पळताना दिसणार आहे.
शंभर टक्के
बर.
शंभर टक्के
दादा, एक निर्णय घेण्यात आला आज पेडगाव कमिटीतर्फे, एका गाडीस एक पावती, तो निर्णय कसा वाटला तुम्हाला?
योग्य निर्णय,
हा
योग्य निर्णय आहे.
सगळ्यात एक नंबर योग्य निर्णय.
बर,
कुणी कुणाच्या गटात पाहायची भानगड नाही, कुणी कुणा चिठ्ठी घेऊन पाहायची भानगड नाही. जिथं आला तिथं आला. पब्लिकला येऊ, आत येऊ, कडेला येऊ.
पब्लिकला आला तरी पळावंच लागणार.
आमची कुठूनही पळायची ताकद आहे.
बर, म्हणजे गट चुकवून काय पळायची भानगड नाही आता.
निर्णय हा प्रत्येक मैदानात झाला पाहिजे.
बर,
सगळ्यात बेस्ट निर्णय. गोरगरिबाच्या गटात गाड्या घालून कोणी म्हणाय नको की मी ह्याची गाडी मारली त्याची मार.
धन्यवाद. मित्रांनो, अजून एक नंदी फायनलसाठी पात्र आहे आणि त्याचं नाव आहे वादळ. सेमी फायनल किती मध्ये पळाल? पाच मध्ये, सेमी फायनल पाच मध्ये पळाला आणि सोबत पळाला नाशिककरांचा गुरु. नमस्कार, काय सांगाल, कसं नियोजन करण्यात आलेलं आजचं आणि गाडी कशी पळाली काय?
नमस्कार. नियोजन अं, जरा अडचणीतच अं, झालं जरा, काल रात्री झालं.
बर बर, कशा पद्धतीनं गाडी पाहिली आज गट सेमी ला?
गट सी गटाला पण चांगले पळाले, दोन तीन डांग्याने बसले.
हम्म
सेमीला पण चांगले पळाले, वासरू कडेने चांगलं पळालं, बैलाने आतून गाडी ओढली चांगलं.
बर, आजचा गुलाल किती महत्वाचा होता, कारण पेडगावचं मैदान येते,
आजचा तसं दोन तीन मैदान झाला,
पायऱ्यासाठी किती महत्वाचा आहे आजचा गुलाल?
दोन तीन मैदान झालं आम्हाला गुलालच नव्हता. सेमीला हरवायची आमची, पायऱ्याला पण लय अडचणी आल्या म्हणून आम्ही जरा एक ट्रायल मारली, पण बैलाने दाखवून दिला आता आम्ही.
बर बर, चांगली म्हणजे ट्रायल स्वरूपातच आजचा पायरा करण्यात आलेला की कशी गाडी पळते ते बघायला.
हा नाही नाही, जी मोठी आम्हाला नाही म्हणत होते, आम्ही बारके बैल घालून आज फायनल राहिलो.
बर बर, कशी तयारी कशी सुरू आहे काय?
हा, तशी ही ट्रायलच आहे आमची.
हा
अजून अं, एक महिना आम्ही अजून एक ट्रायल मारणार आहे आणि धमाकाच देणार आहे.
बर बर बर, म्हणजे एक गुलालाची अपेक्षा आहेत वादळकडून, कारण मला वाटतंय जेवढी काय मोठी मैदान झाली त्या मोठ्या मैदानात कायम गुलालाच असतो वादळ.
आहे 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 हा, ते तर आहे. हा, मागच्या वेळी पण तीन नंबर आला होता आमचा तिथं हिंद केसरीला पेडगावला.
बरोबर, पेडगावला. बर बर, त्यावेळेस कोण पळलेलं सोबत?
त्यावेळी घरची गाडी होती का जेव्हा आमचा.
घरची गाडी. बर, चला शुभेच्छा राहतील तुम्हाला.
हा
आता फायनलला झोपायला खाली जायचंय.
हा, धन्यवाद.
धन्यवाद. पुन्हा एकदा एक जबरदस्त कमबॅक केलंय आपल्या सातारच्या वाघानं, म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमानं पुन्हा एकदा फायनलचा गुलाल घेतलाय गुरसाळे मैदानाचा. दिवसाची प्रतीक्षा होती चाहत्यांची, बलमाने गुलाल घ्यावा आणि आज अखेरीस चाहत्यांची इच्छा पूर्ण केली.
हो, राहिला बैल आज फायनलला. तिन्ही फेरं चांगली गाडी पळाली आज.
बर बर, आज कसं नियोजन कुणासोबत करण्यात आलेलं?
अं, बावधनच्या लक्षावर नियोजन केलेलं.
हम्म
बावड्या घोरपडे आणि अक्षयनं दोघांनी मिळून नियोजन केलं.
बर बर, कशा पद्धतीने जोडी पाहिली काय?
एक नंबर गाडी पळाली.
चांगली पाहिली. बर बर, आणि बलमाची वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा जेव्हा चाहत्यांची इच्छा असतील कधीच नाराज नाही करत.
नाही, बैल राहतो जरा एक आता बॅडपॅच चाललेला एक महिना दीड महिना.
हम्म हा, तरी आज कुणासोबत पळला म्हटलं, कुणासोबत पळला बैल आज?
धन्यवाद. आज बावधनच्या लक्षावर पळला.
बावधनच्या लक्षासोबत. काय प्रेम करणाऱ्या चाहत्यांविषयी काय सांगाल?
नाही, बैलावर सगळ्यांचंच प्रेम आहे, सगळ्या टीमचं प्रेम आहे, त्यामुळे तर बैल पळतो त्यांच्या प्रेमासाठी.
बर, चालतंय, धन्यवाद. अजून एक नंदीनं फायनलचा गुलाल घेतलाय, बावधनकरांचा लक्ष. आणि नेमकं पेडगावचं मैदान येतंय आणि ज्या मैदानामध्ये ज्या बैलानं मागच्या वर्षी मैदान गाजवलेलं, आज पुन्हा एकदा गुरसाईचं मैदान गाजवले. भाऊ नमस्कार, कितवा नंबर झालाच?
नमस्कार. आज अ, शेवट झाला.
बर बर, तरी पण आनंद आहे चेहऱ्यावरती, कारण गुलाल महत्वाचा होता.
हो हो, आनंद आहे, गुलाल महत्वाचा आहे, त्यामुळं काय एवढा विषय नाही.
बर बर
गाडी कडे होती, खालच्या कडेने आपला बैल जरा एकरात गावला त्यामुळे.
बर बर,
आणि महत्वाचं म्हणजे पब्लिक नव्हतं, पब्लिक जर असतं फुल तर अ, वरचा नंबर झाला असता, पण हरकत
बराच संघर्ष पाहिलाय काय, कारण मला वाटते बरेच जण वायदी मागितली असेल या काळात, बऱ्याच जणांनी पैरे दिले नसतील, काय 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 अं, जाणीव असाल?
हो अं, जे दिवस बघितले नव्हते ते एवढ्या पंधरा दिवसात बघायला भेटले.
हम्म.
अं, दोन मैदानात मार खाल्ला, त्यामुळं डायरेक्ट दिवसच पलटी केले लोकांनी. आमच्याकडूनच वायदी मागायला लागले, पायऱ्याला आम्हाला हाडतोड करायला लागले.
म्हणजे एवढा टॉपचा बैल असून.
एवढं टॉपचं बैल असून फक्त दोन मैदानात मार खाल्ल्यामुळं एवढं गेम चेंज होऊ शकतो.
बर, हे म्हणजे बैलगाडी क्षेत्र सर्व काय
हे म्हणजे जे बैलगाडी क्षेत्र लोक म्हणत होते ते मला एवढ्या पंधरा दिवसात कळलं की खरंच बैलगाडी क्षेत्र, जे लोकांना वाटतं ना बैलगाडी क्षेत्रात यावं, त्यांनी प्र- सगळा अभ्यास करून या, एवढं सोपं नाही हे क्षेत्र. इथं लय कष्ट आहेत, प्रत्येकाच्या डोक्याने चालायला लागतं. इथं थोडं तुमचं वर खाली झालं तर लगेच तुमच्यावर टीका केली जाते.
पेडगाव पूर्वी हा गुलाल किती महत्वाचा होता?
शंभर टक्के मा गुलाल हा आम्हाला महत्त्वाचा होता, कारण ह्या मैदानावरून पंधरा तारखेचा पायरा होणार, पंधरा तारखेच्या ह्याच्यावर एकवीसचा पायरा होणार आमचा.
बर बर.
त्यामुळं आज कमबॅक करणं आम्हाला भरपूर महत्त्वाचं होतं आणि तो आज लक्षणे करून दाखवलाय आम्हाला.
पेडगावकडे मध्ये काय अपेक्षा राहतील मैदानामध्ये?
पेडगावमध्ये हाच फक्त एक कपाळाला आमच्या गुलाल लागला, तेवढी एक अपेक्षा आहे, गुलाल लागावी.
बर
जे त्यांनी दोन वर्ष आधी एक कारनामा केलता तसाच एक काहीतरी नवीन चमत्कार त्यांनी यावेळेस पण घडून आणावा, ही त्याच्याकडून अपेक्षा आहे.
बर, धन्यवाद दादा. इंदोलीकरांच्या एका नंदीनं फायनलचा गुलाल घेतलाय. नाव काय याचं? लकी. लकी. अं, मालकांचं नाव काय?
ही इंदोरीच्या आप्पांचं लकी.
आपण लकी आहे. बर, कशा पद्धतीने गाडी पाहिली आज, कोणासोबत?
ग- गाडी चांगली पळाली, काय विषय नाही.
बर बर. सोबतचं बैलाचं नाव काय?
ब- ब- गिरवीचा तेजा, चिखलीचा तेजा, चिखली.
गिरवी. बर, कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं काय?
नियोजन ही केलं आपलं असंच, दोन्हीच्या संमतीनं झालं आपलं नियोजन.
बर, ताव अजून आहे बैलाला, अजून तीन फेरे पळून आला तरी अजून असं वाटतं की अजून एकदा पळायला जायचे त्याला.
हो, अजून बैल तसा फ्रेशच आहे बऱ्यापैकी, चांगला फ्रेश आहे अजून.
बरं बरं.
अजून काय बैलाला अजून काय.
हे जी अं, मैदान कुठली झाली अं, यापूर्वीची मैदान?
शो बैल मुंबईतनं परवा दिवशी आलाय बैल.
बर बर.
पै मुंबईतनं आल्यापासून पहिलंच मैदान आहे. हो, मग बिनजोडला एक पन्नास एक बिनजोड झाले ते मुंबईत.
वैष्णव म्हणजे बिनजोड वगैरे झाले?
चांगल्या पाय पायऱ्यातनी बैल पळतो मुंबईत.
अरे चांगलं आहे, म्हणजे बिनजोड पण करतोय आणि घाटावरती पण तीन फेऱ्याचे मैदान पण गाजवतो.
हो, तो घाटावर बैल हो तीन फेऱ्याला आत्ता बैल ते दुई खांदी पब्लिकला पळतो, काय अडचण नाही.
कोणत्या खांदी पोहतो? दोन्ही खांदी पोहतो. नंबर किती आला आज?
आज सहावा नंबर झाला.
बर बर. काय आनंद आहे आज?
आनंद आहे, खूप आनंद आहे.
पेडगावची रंगीत तालीम कशी झाली काय?
पेडगाव चाललंय आता नियोजन करायचं.
बर.
ह्या हाहीच गाडी, हाही
पायरा कसा दिसेल? ही जोडी पाहिली
हीच जोडी पण.
जोडी पहिले हाणाची नियोजन आहे डोक्यात.
बर, चांगली पळते आणि गुलालातली जोडी आहे ती.
हो, चांगली आणि गुलालातली जोडी आणि चांगली ब
आता काय रेस्ट मध्ये काढणार का डायरेक्ट पेडगावला आता?
नाही, अजून एक मैदान करणार आम्ही मधलं मधलं.
बर बर. ओपनच मैदान आजच मैदान.
ओपनचं नाही आता करणार, एक घरचे आदतचं मैदान करणार.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचाल.
हो.